कानाकोपऱ्यातील विविध समस्यांचा पाठपुरावा करणाऱ्या, निर्भीड, निपक्षपाती आणि सामान्य माणसाच्या हाकेला साथ देणाऱ्या MCN news Marathi लोकप्रिय वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सौ स्वप्नाली श्याम कुलट, प्रभारी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घुसरवाडी. श्री दत्ता किसनराव कोलटके, सहाय्यक शिक्षक. सौ धनश्री विवेक घावट, शिक्षण सेवक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घुसरवाडी, पंचायत समिती अकोला. MCN news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क राम रतन घावट, अकोला तालुका प्रतिनिधी. संपर्क क्रमांक 9823819023.